नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला अधिक पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या ज्या शेतकरी बांधवांना दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल, चोवीस असेल, पंचवीस असेल याचा जर पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर आता जे की बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही पीक विमा आहे ते आता वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला अधिक पीक विमा मिळालेला नाही, तर तुम्हाला काय मिळालेला नाही हे सुद्धा आपण इथच्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती निधी आलेला आहे व कोणत्या जिल्ह्यात अधिक वाटप बाकी व्हायचं राहिलेलं आहे ते सुद्धा इथं पाहणार आहे. सर्वप्रथम आता जो काही बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम पीक विमा, तर आता या पिकांचा पीक विमा त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, गहू, ज्वारी, हरभरा, तर यामध्ये खरीप रब्बी दोन्ही पिकांचा मध्ये समावेश आहे. तर आता यामध्ये अहमदनगर, तर अहमदनगर जिल्ह्यांमधील जे काही शेतकरी बांधव आहेत तर या जिल्ह्यांसाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. तर आता शेतकऱ्यांचे जे काही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट येतात की अधिक आम्हाला पीक विमा मिळालेला नाही, तर आता तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे आणि तिथं तुम्हाला फार्मर कॉर्नरचं एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. त्यामध्ये तुम्ही जे काही पीक विमा फॉर्म भरता त्यावेळेस मोबाईल नंबर टाकलेला होता ते मोबाईल नंबर टाका आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर एक O T P येईल. ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुमची प्रोफाईल तिथं लॉग इन होईल. रेड कलरमध्ये तुम्हाला दिसेल टोटल क्लेम पेड किती झालेला आहे ते तुम्हाला तिथं दिसेल. तर तिथं तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला किती अमाऊंट मिळालेली आहे. अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली. तर आता या जिल्ह्यांमध्ये आता ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे कंप्लीट झालेलं आहे, तर आता जे की मागच्या वेळेस जसं होतं की शेतामध्ये तुमचं नुकसान झाले, जेव्हा तुम्ही तक्रार केली क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तेव्हा तुमच्या सर्वे व्हायचा की तुमच्या शेतामध्ये येऊन पाहणी वगैरे करायचे, किती नुकसान झालेलं आहे त्यामध्ये सोयाबीनचं, कापसाचं, ते लिहून आराखडा नेत जाय. तर आता तुमच्या शेतामधून ते नेलं की नाही कमेंट करून नक्की सांगा व तुमचे सर्वे झाले का. महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे तुमचे सर्वे इथे झाले का हा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता बरेच शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी सुद्धा केलेली नाही, त्यामुळे बरेच शेतकरी बांधवांचे पैसे अधिक रखडलेले आहेत. तर बरेच शेतकरी यामधून वगळलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांनी काय केले आहे, ई पीक पाहणी केलेली आहे परंतु चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये सोयाबीन आहे तर तुम्ही कापसाचा पेरा इथे टाकलेला आहे, जे काही उलाढाल केलेली आहे, त्यानंतर चुकीची जे काही तारीख टाकलेली असेल किंवा तुम्ही तुमच्या शेतांमधील पंचनामे कंप्लीट केलेले नाही आहे, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी, परभणी झाल्यानंतर पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता यामध्ये जे की तुम्हाला भरपाईची रक्कम हे शेतकरी बांधवांना दिली जाते. तर आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे की चौदाशे कोटी रुपये मागे जे काही पीक विमा आला होता, तर आता बरेच शेतकऱ्यांनी जे की पीक विमा भरलेला आहे परंतु त्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही. पंचनाम्याच्या जर यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्ही पटवाऱ्याला भेटा, तलाट्याला भेटा, पटवाऱ्याच्या भेटल्यानंतर तुमचं नाव ॲड करून घ्या. किंवा तुम्हाला पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर आहे one four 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 seven म्हणजे एक चार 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 सात, तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार करू शकता की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. दुसरी ऑफलाईन पद्धत म्हणजे तुमचा सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि पीक विमा भरलेल्याची पावती, जे की तुमचं पीक विमा प्रतिनिधी आहे, पीक विमा प्रतिनिधी तालुक्याच्या ठिकाणी राहतो, तिथं पीक विम्याचं जे काही ऑफिस राहते तिथं भेट द्या की आम्हाला दोन हजार बावीसचा असेल, तेवीसचा असेल, चोवीसचा असेल की पंचवीसचा असेल, आम्हाला पीक विमा अधिक मिळालेला नाही. तर इत्यादी डॉक्युमेंट्स, त्यामध्ये तुमचा सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर पीक विमा फॉर्म भरलेल्याची पावती, सातबारा आणि सात आणि आठ दोन्ही तुम्हाला तिथं द्यायचं आहे. तर आता जे की आपण जिल्हे जे काही बघितलेले होते या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही पीक विमा आहे ते टप्प्याटप्प्याने वाटप इथं सुरू झालेलं आहे. यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम अशा पिकांचा समावेश आहे. जर तुम्हाला अधिक काही पीक विमा मिळालेला नसेल तर तुम्ही one four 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 seven तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.